संस्था बार्शी या संस्थेच्या वतीनं आज आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवावर अति संकट आलेले आहे. त्याचबरोबर जे गावाच्या बाजूला ज्या वस्त्या आहेत, अशा ठिकाणी सुद्धा पाणी घुसून तिथले सुद्धा मोठी हानी झालेली आहे. या ठिकाणी आपण तालुका मोहोळ पेनूर या गावचे हे आमचे बंधू रशीद निंबाळकर, त्याचबरोबर विक्रम जाधव आणि संतोष चव्हाण या वस्तीमध्ये ते राहत आहेत. आपण त्यांना या ठिकाणी 150 साडी, त्याचबरोबर आपल्या तुळजापूर येथे झालेल्या महाप्रसादामधले 30 किलो आटा आणि काय थोडंसं सामान आपण त्यांनाही तिथं सपोर्ट करत आहोत. वास्तविक पाहता ही जी ही मदत आहे ती आपण तळागाळातील लोकांपर्यंत आपण डायरेक्ट देत आहोत. ही आपल्याला आपल्या संस्थेच्या अभिमानाची गोष्ट आहे. आणि यापुढं संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विनंतीला मान देऊन आज आपण इथं या ठिकाणी हे इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत करून हे सगळं जे आहे तिथे आम्ही त्यांच्याकडे सपोर्ट करत आहोत. जय हिंद, जय भारत.